काजी
तेऱ्याची.
आळाची आळाची सांगू तू इथे की मग सांगा का मला तर ओळखला. हा काय सांग येटवू द्या का कशी.
आलाची आलाची आला.
आलाची पाना घ्या ना. हो ना, आलाची पाना घ्या ना. छत्री ती पण विकायची आहे का? हा नाही ना.
नाही.
तर माझ्या ठाकरा तसा हो पोरील गंडायला रे गंडायला. कार मित्रांनो आहे ते
आला ते पानाने रान माती.
हा
आला ते पानाने रान माती.
कार मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून माहीतच झालं असेल मी कुठे चाललोय, म्हणजे आम्ही कुठे चाललोय. एक माझ्या सोबत आहे कोणीतरी टाकलाय वाटवा नाही, चांगला माणूस आहे. आम्ही चाललोय नडाळला. नडाळ कर्जत साईडला आहे. तिथून जाणार आहे पळसदरी, पळसदरीवरून जाणार आहेत काय माहित कंचीदरी. तिथून कुठे फिरणार आहे ते आम्हाला पण नाही माहिती. तर भेटूया पुढे. आता आधी आम्ही नाश्ता करू, नाश्ता केल्यानंतर आम्ही पुढे जाऊया. Bye, good night. नाश्ता झालेला आहे. आम्ही इथे नेरळला नाश्ता केला. भजी चांगली असते इथे, भजी कधी पण खायला या, मस्त असते. आणि वडापाव वडापाव पण मस्त असतो. आता इथून चाललोय आम्ही आता डायरेक्ट नडाळ. पाऊस पडतोय एक गा या ना, काय रेनकोट नाही आणला का काहीच नाही आणला. येडगंग्या पाणी पडायला लागला. या भजा काय. हे बघ आमचे मित्र फिरायला येतात, जिकडे फिरायला जातात तिकडे रेनकोट घेतात. अशी आमची लाईफ आहे. घरी नसतो आमचा रेनकोट, जेव्हा बाहेर असतो ना कुठे जायचं असतं तेव्हा. कपडे ए चल जायचं आपल्याला, कपडे नाही रे बाहेर जायचा, हा चल तिकडेच घेऊया. असं आहे. काय आता कोण का आले तो बॅगेट आहे. आता पोचलोय तर मंदिराजवळ. काय माहित आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही, जर असेल तर मी तुम्हाला दाखवेन, नसेल तरी सुद्धा दाखवेन. <laughs> चला
हे गॉगल बाबा.
आमची पाचवी मंदिराचं अ, दर्शन झालेलं आहे. इथे पाच मंदिर आहेत. एक भवानी मातेचं मंदिर, शंकराचं मंदिर आणि गणपती बाप्पाचं, हनुमानजीचं आणि नंतर आहे साईबाबाचं. सर्व देवांचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय. कुठे चाललोय काय माहीत. आता जिथे भेटेल तिथे आम्ही जाऊ. Bye bye नडाळ. देवांचं दर दर्शन झालं. आता आम्ही आलोय कर्जतला, प्रति पंढरपूर आळंदी. हे बघा, आता इथे फोटो वगैरे काढून जाणार आहेत. काय माहीत कुठे जाणार आहेत. जे रस्त्यात भेटेल तिथे आम्ही जातोय आणि फोटो काढतोय. हम आए हैं तंदुरी बिर्याणी खाने. आता इथून बिर्याणी खाऊन, बिर्याणी खाल्ल्यानंतर आम्ही जाऊ अ, कोंढाणा लेणी. अजून इथून आहे तरी सहा सात किलोमीटर आहे. तिथे गेल्यावर ते खाली जाऊ, नंतर वरती चढू. अभी पेट पूजा, मग वो चढ़ने का. भूख लगी है बहुत. अगर ये नहीं मिलती बिरयानी तो हम आसमान में जाते. देखो बिरयानी कैसी भरने के लिए. आ, आना ना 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 आना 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 तंदुरी बिर्याणी, तंदुरी बिर्याणी, तंदुरी बिर्याणी. असं दे का असं येड आहे का असं? देख आपली धन्नो, धन्नो काय कमी नाही ना. आतापर्यंत चाललेली केवढी आलो आपल्या आता चाळीस पन्नास किलोमीटर ना खोपोली काय माहीत. चला आता आम्ही खातो, नंतर तुम्हाला दाखवतो. बाय. टकल्यान टेस्ट केले, टकला सांगतो मस्त सगळे आहे. मग आता मग टेस्ट करून ये रे करून टकल्या नसतं चांगले ना. बघते आप तुझे. हम्म.
हम्म आहे टेस्ट. हम्म नाही मग कडे पदल आहे काय यार, आम खातो नंतर तुम्हाला सांगतो. मी खाऊन चाललोय कोंढाणा या लेणीवर. तिथे माझे मित्र पण राहतात, त्यांना कॉल केलेला, ते पण बोलतात की ये इकडे बघू, तिकडे पण जावशी वाटतंय, कारण कधीपासून दहावीचे मित्र आहेत ते, तेव्हा भेटले, ते अजून नाही भेटले. ट्रेन स्टेशन ठाकूरवाडी ते. आणि बिर्याणी खाली, बिर्याणी अतिशय सुंदर अशी होती, चविष्ट, एक नंबर चुम्मा. चला तिकडे गेल्यावर बघूया. आता गाडी चालवतो, आब्बा मारील मला ना. बाय. काय बाय वात्या
भाजी घे ना भाजी.
ब कशी दिली?
आला ते पानाने रानमात.
आ
आला ते पानाने रानमात. दहा रुपयाला.
हल्लाची काही वरच्या हल्लाची का कंच्या हल्लाची?
भाजी करायची आहे भाजी.
अरे हा भाजी करायची आहे काय? कोणती कोणती? ही कसली
आलाची पानं
आणि ती ही वाली रानमाठ.
रानमाट.
आणि छत्री ती पण विकायची आहे का? हा नाही ना.
काय?
तर माझ्या ठाकराचा साऊ पोरीला गंडाईला रे गंडाईला. तुम्ही ठाकराच्यात ना? हो ना. ये देख गंडाईला आहे. खाली पार्किंग लावले आणि हेल्मेट पण तिथे ठेवले. आता ही वाडी आहे ती पूर्ण आमचीच वाडी आहे, ठाकरांची वाडी आहे ही. मग तिथे दुकानामध्ये ठेवलेत. सगळीकडे नुसतं ठाकरेच आहे वाटते. इथे पण आहेत काय ते, काय माहित काय काय काय. इथे पण आळाची पानं आहेत वाटते, घ्यायचीच आल्लाची. ते आल्लाची पानं आहे, ते आळाची बाई ना, तेवढं आल्लाची पानं, तेवढं आळाची आहेत. त्या पोरी केवढ्या हसत्या. चला नको परत कंप्लेंट बिम्प्लेट दिली. बस झाले आम्ही आल्लाची पानापाकी खाली लुमलो एकटंच जीन्स पॅन्ट घालून कोणी येते का? त्या पोरी अजून हसत्या बाय. देख ते देख, थांब तुम्हाला दाखवतो.
तर पोरी अजूनही असत्या आल्याच्या घरी पाहना, नंतर आल्या दाखी तुम्हाला. बाय. आता एक गेला तो काय बोलत होता, अजून दोन तास लागतील. त्याला वाटलं आम्ही आलोच नाही कधी. अरे आम्ही आलेलो बाबा. दिसलं टाकलं तुला
हे ना हे ना
ये? हा पडले ना
हम पच्चीस
काम पच्चीस नाही तेहतीस. हे देख, हेच कारणामुळं मित्र नाही आणायचं. अर्धा तास झाला आम्ही आता तिथे पोहोचलेलो आहे. हे बघा आमची मोठ झाली, थकलोय खूप. ते पण सेम एकवीर आहे ना त्याच्यासारखंच आहे, लेणे आहेत असं कोरलेलं आहे. इथं बघा धबधबा. गेल्या वर्षी एकदा आलोय आणि परत एकदा आलो. बघूया बोलू काय, तेव्हा चांगले बघता नव्हतं आलं, खूप पाऊस पडत होता. मग आता रिटर्न आलो. सगळी टवाळगिरी आहे. सेम असाच एकविराज पण आहे बघा. हे असे खांब पण आहेत. पक्का मी पक्का गरम झालाय, हात दावत झाले. इकडे पण तसंच आहे. बस जिरली आमची जिरली. हे बघ यांची ना अजून जिरली. मला सगळे टाकराचेच दिसतात रे. कोण? हो ही टाकराची, ही जपानची वाटत मला. चल टाकला आतमध्ये हो मोरून चल ना.
काय रे, फक्त याच्यासाठी आलो काय? काय टाकल्या? फक्त याच्यासाठी आलो या दे काय परत परत आलो आई शपथ. काय देख, हेड आहे खोले आहे, हेड काय ह्या काय ह्या काय चालता आवाज काय सगळे की ह्याच आहे आई शपथ. ते सोन्याचा बिस्किट काय तर होता मध्ये खिळा काय तर टांगायचा गायब झाला वाटतं. खांब ते काय आलो आम्ही सगळे. आम्ही याच्यात या खेळू, याच्यात आम्ही दपलो तो या तिकडून आलो ना, एक योग त्याच्यात योग याच्यात गहू सायलो एक एका बारे होते टिल्लू खेळू. मग ते याच्यात दपलो तो हे कोपऱ्याला कोण आलो गहू आणि यानं बेव आलं. चला रे आम्ही जातो आता, कारण खूप इथे काय फक्त एकदा आलो नंतर बघितला, एकदा आलेलो आहे आम्ही इथे, पण बोललो परत एकदा येऊया. थोडा बघितला, आता परत चाललो, बघूया आता कुठे जातो. आता एक मित्र पण आहे, तिकडे पण जायचंय. चला बाय. हे बघा हे बसलेत, हे यांची पार्टी आहे. आणि आपण आपली पार्टी म्हणजे आपण असं असं बसलो की शेतावर बसलोय लावायला कापायला आपण असं बसतो, आणि ते तसे बसले म्हणजे त्यांची पार्टी. वार दुनिया. <laughs> आमची लेण्याद्री फिरून झालेली आहे, लेणी कोंढाणा लेणी. आता वाजलेत तीन, पावणे तीन. आम्ही आलो आता खाली. आता खालून कुठे जाऊ ते नाही माहिती. एक इथे मित्राचं घर जवळच आहे, तिथे एकदा जाऊन येतोय, कारण दहावीला भेटलेलो आम्ही, तिथून भेटलो नाही. हो ना, परत सांगा ना त्यात काय वाद, परत परत ऐकतील तुम्हाला काय काम धंदा, तुम्हाला नाही तुम्हाला नाही. चला जाऊ या इथे कुठेतरी जायचंय, इकडे ह्या डोंगर कुठेतरी डोंगर आहे तिथे जायचं, बघूया. अगं आग. चलो बाय. एक पोरा माझी वाट पाहता आलाची पानं सांगता, आलाची कर पाना आता दप्पतील काय. आलू रे आलू काय दपता.
कोण कोणता पाहत आहे? एकाची एकाची पालात तू सांग, सांग ना. आळाची का आलाची?
आलाची पानात.
आलाची नाही बा, आळाची आहेत.
आला आला आला.
आला नाही, आळा आळा.
आला. आले आले.
आला नाही, आळा आळा. हे तू सांग, कोण काची पाल
आला.
काची?
तेऱ्याची.
आळाची आळाची सांगू तू. तू इथे की मग सांगा का मला तर ओळखला. हा काय सांग, येटवू द्या का कशी?
आला आलाची आलाची आला.
अ, आलाची पानं घ्या ना. हो ना, आलाची पानं घ्या ना. काय चला जाऊ का? तुम्ही ऐकले असात ना?
आ.
हा अरे ब- बरीच नटून बिटून आले हो. काय हो, काय सज आहे? हा आलाची पान आहे काय?
घेतली ना मुंडेवाड्याच्या.
मुंड्यावाड्याची कोट आहे ती?
मग या.
आणि कंची वाडी?
लोड.
कंची वाडी?
उंबरवाडी.
उंबरवाडी. मग जाऊ का आम्ही?
जानू.
आम्ही कोटला लोडावाडी सांगता या. आळा पातोड करून द्या ना आम्हाला.
हम्म.
नको जाऊ मग दे काय जाऊ का नको? ते देख ते अर्धा आला ठाकराचं साथ. हा, त्यांना सांगा ना आलाची पानं. आलाची आलाची का आळाची?
पालाची पाना.
जाऊ का आम्ही? Tata Bye bye.
Tata good bye. Tata good bye.
कोण सांगात मला काय गु कंचे आहे ती, कंचे आहे ती.
ओय माना चांगला चिनू चांगला तू चांगला आहे. मग दादा बुडवा शिव चांगला आहे.
चला जातो आम्ही. सर इकडून चाल, त्रास आलाय. चला रे आम्ही जातो. तुम्ही येता का आमच्या मग्या? हे मग्या आला ते ठाकरा तसा वाट निवांत लाल बरं वाटत. हे बघा जिंद जिंदगी जिंदगी जगताय बघ.
बेकार नाद नाही बाबांचा.
चार्जिंग खपली. किसी से तुम प्यार करो फिर इकरार करो कहीं ना फिर. भरपूर उंच आलोय.
जामता.
माहित नाही हीच ठाकूरवाडी आहे का नाही. एकदा आलेलो पण मला वाटतं हीच आहे, कारण आम्ही आलेलो ना दहावीला आलेलो तेव्हा ट्रेन आहे ना, ट्रेन त्याच्या गावाच्या बाजूलाच थांबत होती आणि ते ट्रेनचं ते खांब आहेत हे म्हणजे हाच आहे बरोबर. चल शोधूया आता त्याला. पांड्या हे परवीन, चल तुम्हा मग भिऊ नका का.
हाँ, हम किसी से बाप से नहीं डरते रे भाई.
किसी से बाप से, किसी के बाप से, नॉन सेन्स. पडून द्या शूटिंग कर. चालू आहे ना?
चालू ना बाबा.
आम्हाला काय आता भेटला नाही तो गाव, तो दुसरा गाव आहे वाटतं. खाली एक गाव आहे
हम्म.
ते जायचंय. काय म्हणतो? हा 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 आहे हाय हाय हाय. यो नाही रे यो.
यो भाऊ. योस. अरे चल ना जाऊन ती याव.
काय कधी येड आहे काय तू?
या देख काम वरची गावात गेली तू आणि आता खालची गावात. आता मी कशी गाडी चालित रे.
येड आहे काय?
आले ते नाही या रस्त्याला तर सत्तरची स्पीड आव आम्ही.
हो सत्तर नाही मायनस मध्ये आहो. हो वल्ला वल्ला.
हा ना मीटर मुद्दामच सोडून गेलाय. पण करू.
भेटला रे त्या गाव. देख दुसरा आहे. अशा प्रकारे आमची मित्राची भेट झालेली आहे. त्याच्याकडे बोलून थोडा बरा वाटला, पण त्याने कांड पण खूप केले, ते सांगू शकत नाही. ते प्रायव्हेट ठेवले, ते असे ठेवले दडून. मग आता आम्ही डायरेक्ट जातोय घरी, कारण खूप थकलोय. त्याच्या घरी जाऊन तरी खूप सत्तर किलोमीटर असं आम्हाला अजून जायचं आहे. आता इथून जातोय डायरेक्ट घरी. याला मुत्ता आले, यात एक मुत्रा माले आले का माले मुतो ते. आणि खतरनाक रस्ता आहे, तुम्हाला दाखवत थांबा. स्टँड लाग. एंडिंग करायला नाही भेटला म्हणून घरून एंडिंग करतोय. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.